नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत या शेतकऱ्यांना म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी होणार आहे आणि कोणते जिल्हे आणि कोणते तालुके असणार आहेत आणि कशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीनं आपण अर्ज करायचा आहे हे सदर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांचं कर्जमाफी योजना ही सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना थेट कर्जमाफ होणार आहे. जे शेतकरी कोणत्याही अडचणीमुळे कर्जाची परतफेड करू शकत नाहीत त्या शेतकऱ्यांना मदत घ्यावी लागणार आहे, मदत दिली जाणार आहे. जे कुटुंब त्यांचे कर्ज भरण्यास सक्षम नाहीत, म्हणजे जे कुटुंब कर भरण्यास सक्षम नाहीत अशा शेतकऱ्यांना कुटुंबांना सरकारच्या शेतकरी कर्जमाफी योजना म्हणजे 2 लाखापर्यंत कर्जमाफी दिली जाईल. 50,000पर्यंत जे कर्ज माफ करण्याची योजना होती, परंतु आता ही योजना 2 लाखापर्यंत कर्ज माफ करण्यासाठी बदलली आहे. शेतकरी कर्जमाफी योजनेचे उद्दिष्ट कसे प्रकारे आपण पाहणार. राज्य सरकारने कृषी कर्जमाफी योजना सुरू करणार शेतकऱ्यांना कृषी कर्जाची वजातून मुक्त करण्यासाठी हा शेतकरी कर्जमाफी योजनेचे एकमेव उद्देश आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळून ते कृषी क्षेत्रात पुढे जाऊ शकतील. शेतकरी कर्जमाफी योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आधार कार्ड आणि रेशन कार्डद्वारे संरक्षित मानक KCC कर्जाचे तपशील बँकेद्वारे कर्जमाफी पोर्टलवर अपलोड केले जातील. 31 मार्च 2020पर्यंतचे मानक पीक कर्ज योजनेचे लाभ घेऊ शकतील. 31 मार्च 2020पर्यंत मानक पीक कर्जाची पोर्टलवरती अपलोड केलेले जातील आहे. 50,000 रुपयेपर्यंत देय थकबाकी असलेल्या खात्यामध्ये माफ केली जाईल. ही योजना वेब पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन राबवली जाणार आहे. ऑनलाईन अंमलबजावणीमुळे कर्जदार आणि अधिकारी यांच्यात कमीत कमी संपर्क, त्यानंतर कर्जदाराच्या आधार क्रमांकाचा वापर करून योग्य लाभार्थी ओळख आणि कागदविरहित अर्ज प्रक्रिया होईल. सुलभ ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, कॉमन सर्व्हिस सेंटर आणि बँकेमार्फत अर्ज प्राप्त करण्याची प्रक्रिया याद्वारे अर्जदारांना त्यांच्या घराजवळची ही योजना सुविधा उपलब्ध करून देणे, DBTद्वारे थकीत कर्जाची परतफेड, त्यानंतर ऑनलाईन माध्यमातून कर्जाचा तक्रारीचे निवारण करणे. कृषी कर्जमाफी योजनेची पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी व्यक्तीचे कमीत कमी 18 वर्षापेक्षा जास्त वय असणे आवश्यक आहे. याशिवाय वैध आधार क्रमांक असणे आवश्यक आहे. कुटुंबातील एकच पीक कर्जदार आणि सदस्य कार्ड असेल तर आवश्यक आहे. तर अर्जदाराचे देखील शिधापत्रिकाधारक असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी कुटुंबांना ऑनलाईन पद्धतीचा अर्ज करावा लागतो. यासाठी अर्जाचे संबंधित संपूर्ण तपशील चरण त्याचबरोबर चरण देत आहे, कृपया काळजीपूर्वक वाचा. यासाठी शेतकरी कुटुंबांना प्रथम कृषी कर्जमाफी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर होम पेजवरती तुम्हाला लाभार्थी नोंदणी पर्याय दिले जाईल, ज्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे.
तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. ते आता तुम्हाला या पेजवरती तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक टू ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. त्यानंतर टूवरती क्लिक करून तुमच्यासमोर माहिती दिसेल. त्यानंतर प्रोसेस केल्यानंतर पर्यायावरती क्लिक करा. क्लिक करताना तुमच्यासमोर अर्ज उघडेल. त्यानंतर तुम्ही अर्जाचा विचारलेली माहिती व्यवस्थित भरा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे वगैरे अपलोड करावं लागेल. हे सर्व केल्यानंतर प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात अंतिम सबमिटवरती बटनवरती क्लिक करावं लागेल. शेवटच्या टप्प्यामध्ये अंतिम सबमिट बटनवर क्लिक करताना तुम्हाला एक पावती मिळेल, ती तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट काढू शकता. आणि अशा प्रकारे हे सदर व्हिडिओ आपण पाहिला आहे. हा व्हिडिओ इथं संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण.